नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची तसेच अनुराधा रोपवाटिका मी आपलं स्वागत करतो. तर आज आपल्याकडे बार्शी येथील शेतकरी साहेब, तुमचं नाव काय बोलले?
सिद्धेश्वर आगळे.
सिद्धेश्वर आगळी यांनी माझ्याकडून आज तीन वर्ष झाले. तुम्ही तीनशे घेतले तर दोनशे
साडेतीनशे.
साडेतीनशे यांनी माझ्याकडून रोपं घेतले होते जमिनीवरचे. तर आज त्या रो झाडांमध्ये तूट नाही आणि जे फळ लागलेले त्याची म्हणजे चमडा पतला आहे आणि एकदम ओरिजिनल न्यू शेलार ते निघाले असं ते बोलले, बरोबर का काय खोटं?
हो, बरोबर आहे.
आणि आज परत तुम्ही माझ्याकडे रोपं घ्यायला आले.
हो, आलोय.
तर साहेब, या व्हिडिओमध्ये तुमचा एक नंबर देईल मी, म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकच सांगायचं की आपण जे रोपं देतो
क्वालिटीची रोप आहे ती.
क्वालिटीचे, फळं चांगले आहेत,
हा, फळं चांगली आहेत. अं, कातड पातळ आहे.
चमडा पतला आहे, म्हणजे एकदम ओरिजिनल न्यू शेलार आपण तुम्हाला दिले, मर नाही.
हा, पतला आहे, पतला. आणि रोपाला मर नाही.
साडेतीनशे नेले, त्यापैकी किती मेले साहेब?
एक पाच रोपं मेली.
जमिनीवरचे होते ते, त्याच्यात पाच रोपं तुमची बाद झाली.
हा, जमिनीवर. हम्म.
पण हे पिशवीतले साहेब याच्यात बाद नाही होत.
नाही होणार.
हां, म्हणजे तुम्ही जवळपास माझ्याकडे अडीचशे किलोमीटर दूरवरून आला,
हो, आलो. पाच हजार रुपये भाडं घालिलं गाडीला.
पाच हजार भाडं गाडीला दिलं आणि आज दोनशेच रोपं घेऊन जात आहे.
हो हो.
म्हणजे दोनशे रोपासाठी तुम्ही पाच हजार त्याचं काय कारण?
इथपर्यंत आलोय. क्वालिटी आहे रोपाची आणि मोसंबीचं फळ एक नंबर आहे.
क्वालिटीमुळं.
नुशिलर जात आहे.
बरोबर
अं, पातळ कातड आहे.
बरं. तुम्ही आपला बाग बघितला होता का?
हो, बघितलं होता ना.
पहिले बघितलेला, त्याच वेळेस रोपं घेतले.
हो, पाहिलाय. हो.
तर ठीक आहे साहेब, तुमचा यामध्ये नंबर देतो.
हो, चालतंय, द्या.